उपमा. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. मी काय म्हणतो, बाहेर जाऊन जरा फिरून येऊया का? म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. इथे आजूबाजूला छान देवळं आहेत. देवाचं दर्शन घेऊ म्हणजे तुमचं मन प्रसन्न होईल. हाताची घडी घालून माधव बोलत होता. रोहिणीचं कशातच लक्ष नव्हतं. ती फक्त खिडकीजवळ उभी राहून बाहेर पाहत होती. जसं तिचं लक्ष बाहेर तसं तिचं मनही बाहेर पडून केव्हाच वेदांगपाशी गेलं होतं. आईचं काळीज ते, कुठेही असलं तरी लक्ष आपल्या बाळाकडेच असणार ना? तुमचं लक्ष कुठे आहे? तिच्या खांद्यावर हलकाच हात ठेवत माधव म्हणाला. तोच ती दचकली. काही म्हणालात का? तिने विचारलं. नाही, मी म्हणत होतो जरा बाहेर फिरून येऊया का? त्याने पुन्हा तेच उच्चारलं. नाही नको, वाटल्यास तुम्ही जाऊन या, मी इथेच थांबते. खालच्या पट्टीत ती म्हणाली. जेवायला तरी बाहेर याल ना दुपारी? त्याने काळजीने विचारलं. हं, ती इतकंच उद्गारली. ठीक आहे मग, असं म्हणत तोही उदास मनाने रूमबाहेर पडला. रोहिणीला वाटलं की आपणही यांच्यासोबत बाहेर जायला हवं होतं. त्यांना किती वाईट वाटलं असेल. मनातल्या मनात म्हणाले असतील, एवढा पैसा खर्च करून, सुट्ट्यांची जुळवाजुळव करून हिला इथे बाहेर आणलं तर हिचा चेहरा सदाकदा दुर्मुखलेला. आपल्यामुळे त्यांचाही मूड पार खराब झाला. पण आपणही हे काही मुद्दाम करत नाही. एक आईचं मन काय असतं, एका बाईचं मन काय असतं हे फक्त तिचं तिलाच कळतं. खरंच एक बाई स्वतःचं पूर्ण पूर्ण असं जगूच शकत नाही. तिच्या मनाचा एक तुकडा तिच्या आईबाबांजवळ, दुसरा नवऱ्याजवळ, तिसरा मुलांजवळ आणि अगदी छोटा उरलाच तर स्वतःच्या गरजांजवळ असा काही वाटलेला असतो. असं उदास राहून आपण स्वतःवर तर अन्याय करतोच आहे, पण यांच्यावर देखील अन्याय होतो आहे. आपल्याला एकमेकांसोबत थोडा वेळ घालवता यावा, एकमेकांचे स्वभाव, आवडीनिवडी जाणून घेता याव्यात म्हणून लग्नानंतर चार दिवस या रिसॉर्टवर फिरायला आलो होतो ना. हाच घाट त्यांनी आणि त्यांच्या आईनी घातला घातला होता. पण लग्नानंतरचा हनीमून साजरा करायला हे काही पहिलं वहिलं लग्न नव्हतं. या लग्नात आनंदापेक्षा काळजी, चिंताच जास्त होती. पहिल्या लग्नाचा विचार येताच रोहिणीच्या अंगावर काटा आला. तिला तिचा पहिला नवरा अशोक आठवला. त्याचं नाव फक्त अशोक, बाकी त्याच्यामुळे तिच्या आयुष्यात फक्त शोकच उरला होता. लग्नाच्या पहिल्याच रात्री दारू पिऊन त्याने धिंगाणा केला होता. त्यानंतर काही ना काही कारणावरून भांडणं, टोमणे मारणं, क्वचित प्रसंगी हात देखील उगारणं हे चालूच राहिलं.
अशोक आपल्यासोबत एकटे राहिले असते तर कदाचित आपण त्यांना सुधरवू शकलोही असतो. पण आपल्याविरुद्ध भडकवायला त्यांची आई आणि बहीण होती. अशोकचा दुर्दैवी अपघात झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर घरासाठी आणि संपत्तीसाठी हा सगळा खेळ चालला होता. आपल्यावर एकवेळ सूड उगवला असता तर ठीक होतं, पण छोट्या त्या बाळाची, वेदांगची काय चूक होती? तो तर त्यांचाच नातू, त्यांचाच भाचा होता ना? त्या घरात त्याला त्याच्या हिश्श्याचं प्रेम आणि हक्क काहीही मिळत नव्हतं, मिळालं नव्हतं. वेदांगची तिला पुन्हा एकदा आठवण झाली. सकाळी घरून निघताना त्याचा चेहरा अगदी रडवेला झाला होता. त्याने सकाळी काही खाल्लं असेल का? का माझ्या आठवणीने नुसता रडतच असेल? हिमांशू त्याला आपली खेळणी देईल का? हिमांशू आणि वेदांग दोघांमध्ये भांडणं झाली तर आई कुणाची बाजू घेतील? नक्कीच हिमांशूची बाजू घेतील. तो त्यांचा सख्खा नातू आहे शेवटी. वेदांगचा आणि त्यांचा दूर दूरचा संबंध नाही. ज्यांचा कुणाचा संबंध होता, ज्यांचं रक्ताचं नातं होतं, त्यांनी तर कधी त्याला आपलंसं केलं नाही. त्याचे कधी लाड केले नाही तर कधी प्रेमही दिलं नाही. मग यांचं तर दूर दूरवर कोणताही संबंध नाही. मग ह्या त्याला जीव तरी का लावतील आणि प्रेम तरी का देतील? त्यांच्याकडून तशी अपेक्षा करणं देखील चुकीचंच आहे. आपलं चुकलं, आपण इथे यायलाच नको होतं. पण एकदम नकार तरी कसा द्यायचा? दुसऱ्या लग्नाचा विचार करायच्या आधीच या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे होता. तो केला नव्हता का? केला होताच की. दुसरं लग्न अगदी आपल्या मनाविरुद्ध झालं नसलं तरी सोयीस्करपणे ते आपल्यावर लादलं गेलं होतं यात काही शंका नाही. पहिल्या सासू आणि नणंदेने घर बळकावलं. माहेरी भाऊ बहिणीचा संसार. त्यांना तिच्या आईबाबांची जबाबदारी घ्यायला जड वाटत होतं, तर आणखीन रोहिणीची आणि वेदांगची जबाबदारी ते का घेतील? वेदांगला वडिलांची माया मिळेल, हक्काचं घर मिळेल असं समजावून तर सगळ्यांनी तिला लग्नासाठी तयार केलं होतं. आणि एकट्या दुकट्या बाईने समाजात राहणं फार सेफ नसतं याचाही तिला एक दोनदा अनुभव आलाच होता. म्हणूनच विवाह मंडळातून माधवरावांचं स्थळ आलं तेव्हा तिने मनावर दगड ठेवून आणि देवाचं नाव घेऊन होकार शेवटी देऊनच टाकला. स्वतःबरोबर सगळ्यांचेच प्रश्न एकदम सोडवले. माधवरावांच्या पहिल्या पत्नीचा कोरोनामध्ये मृत्यू झाला होता. हिमांशू तेव्हा फार लहान होता. त्याला प्रेम देणारी, माया लावणारी आई हवी होती. रोहिणीची माहिती मिळाली आणि त्या लोकांनी लगेचच पसंती कळवली. या सगळ्यात वेदांगची मात्र ससेहोलपट होत होती. पहिल्यांदा अशोकरावांच्या घरी झालेला त्रास, त्यानंतर भाऊ वहिनीच्या घरी त्यांच्या तिथे राहण्यावरून झालेली भांडणं, तो उपरेपणा आणि आता एकदमच परक्या घरात आगमन, अशी जणू त्रिस्थळी त्याची यात्रा झाली होती. न राहवून तिने फोन लावलाच. माधवरावांच्या आईने फोन उचलला. अगदी प्रेमळ आवाजात त्यांनी चौकशी केली. काय गं बाळा, ठीक आहे ना सगळं? देवदर्शनाला गेला नाहीत? त्यांनी विचारलं.
त्याचं काय झालं, हे सध्या बाहेर गेले आहेत, तेव्हा आम्ही थोड्या वेळाने जाऊ. आई, वेदांग कसा आहे? मी गेल्यानंतर रडला तर नाही ना? त्याने नाश्ता केला ना? हिमांशूबरोबर भांडला तर नाही ना? एका मागोमाग एक ती भराभर प्रश्न विचारत होती. अगं रोहिणी, थांब थांब. कसली एवढी काळजी? वेदांग अगदी मजेत आहे. हो, एक दोनदा तुझ्याबद्दल विचारलं त्याने, नाही असं नाही. तुझी आठवण देखील काढली. पण ते अगदीच नॉर्मल नाही का? शिवाय हिमांशू आणि वेदांग दोघांची छान गट्टी जमलीय. भाऊ भाऊ छान खेळतायत बरं. आत्ताच त्यांचा नाश्ता झाला बघ. उपमा केला होता ना नाश्त्याला. आईचं ते बोलणं ऐकून थोड्या वेळासाठी झालेला आनंद उपमा या शब्दानंतर मात्र पूर्ण मावळला. त्यांच्यासमोर ती काही बोलली नाही. पण नंतर मात्र तिचं मन अधिक दुःखी झालं. वेदांग आणि उपमा खाणं शक्यच नाही. उपमा खाल्ला की त्याला उलटी होते. तिला अगदी त्या घरचे दिवस आठवले. असाच एकदा अशोकरावांच्या आईने त्याला उपमा दिला होता. तो खायला कंटाळा करत होता म्हणून त्यांनी स्वतः भरवला. तेव्हा त्याने तो कसाबसा खाल्ला, पण त्यानंतर त्याला उलट्या झाल्या. कसली तरी रिॲक्शन देखील झाली आणि दोन दिवस तो तापाने फणफणत होता. त्यानंतर उपमा पाहिला तरी त्याला मळमळ होते. आणि या चक्क खोटं सांगतायत की त्याने उपमा खाल्ला म्हणून. एखाद्याने स्वतःच्या स्वार्थासाठी एवढं खोटं कशाला बोलायचं? तिचा पारा हळूहळू चढत होता. पुन्हा एकदा फोन करून वेदांगशी बोलावं असं तिला वाटलं. पण उगीचच आपला त्यांच्यावर विश्वास नाही असं दाखवल्यासारखं झालं असतं म्हणून तिने पुन्हा एकदा फोन केला नाही. पण आता तिथे क्षणभर देखील थांबायची तिला इच्छा उरली नव्हती. असं वाटत होतं की त्याच क्षणी परत जावं. एका आईला मुलापेक्षा मोठं काहीही नसतं. कुठून दुर्बुद्धी झाली आणि आपण या दुसऱ्या लग्नाला तयार झालो. त्यापेक्षा इथे तिथे छोटी नोकरी केली पाहिजे होती. एखादं छोटंसं घर भाड्याने घेऊन राहायला हवं होतं. उगीचच या सगळ्या गोष्टीच्या भानगडीत पडलो. तिला आता रडू फुटलं होतं. माणसं अशी का वागतात? एकमेकांना त्रास देण्यात कसला आनंद मिळतो? सगळ्यांनी प्रेमाने वागलं तर सगळ्यांचंच जीवन किती सुंदर होईल. आपल्यालाच सगळी अशी माणसं दुराग्राही, त्रास देणारी, प्रेम न करणारीच का भेटतायत? कोणत्या जन्मीचं एवढं पाप केलं होतं आपण? हाताला लागेल तेवढं सामान तिने बॅगेत भरलं. तिला परत घरी जायचं होतं. वेदांगला जाऊन भेटायचं होतं. तेवढ्यात माधवराव तिथे आलेच. हे काय, कसली आवराआवर चालली आहे? त्यांनी असं विचारताच ती थोडी बावरली. इथे येऊन तासभरही झाला नसेल तर मला घरी परत जायचंय असं कसं सांगायचं? काय झालं? माधवरावांनी पुन्हा विचारलं. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. आईंनी नाश्त्याला उपमा केला होता. वेदांगला उपना उपमा नाही चालत. हिम्मत करून कसेबसे शब्द तिने उच्चारले. बस एवढंच कारण? शांतपणे माधवरावांनी म्हटलं.
हे तुम्हाला एवढंसं कारण वाटतं? वेदांगला उपमा खाल्ल्यावर त्रास होतो, उलट्या होतात, ताप देखील येऊ शकतो. हे कारण तुम्हाला एवढंसं वाटतं? वेदांगच्या ऐवजी हिमांशू असता तरीही असंच वाटलं असतं? ती हे रागाने बोलून गेली, पण नंतर आपण काय बोलून गेलो याचा तिला पश्चाताप झाला. माधवराव आता काय बोलतील याची तिला भीती लागून राहिली. पण माधवने शांतपणेच उत्तर दिलं, हो, वेदांगच्या जागेवर हिमांशू असता तरीही मी हेच म्हणालो असतो. त्याचं कारण मी माझ्या आईला चांगला ओळखतो. हिमांशू आणि वेदांगमध्ये ती कधीही भेदभाव करणार नाही. वेदांगला त्रास होईल असं तिच्याकडून चुकूनही काहीही घडणार नाही. त्याचा तो फाजील आत्मविश्वास पाहून तिचा पारा अधिक चढला. पण तरीही वेदांगला सोडून मला नाही राहावंसं वाटत, ती म्हणाली. बर ठीक आहे, आपण उद्याच्या ट्रेनने परत जाऊ. अगदी आताही निघालो असतो, पण इथून आता बस मिळणं कठीण आहे. एक रात्र कशीबशी काढूया, उद्या निघूच, मग तर झालं. त्याच्या शांत बोलण्याचं आणि शांत स्वभावाचं रोहिणीला विलक्षण आश्चर्य वाटत होतं. या माणसाचा स्वभाव खरोखर असाच शांत आहे की फसवा आहे, मायावी आहे, हे तिला समजलं नव्हतं. पहिल्या लग्नाच्या वेळेस मनाला ज्या जखमा झाल्या होत्या त्या अजूनही भरल्या नव्हत्या आणि म्हणूनच पटकन असा कुणावरही विश्वास टाकणं तिला जमतच नव्हतं. त्या क्षणी ती शांत झाली. जेवायला जाऊया, त्याने असं विचारताच मग कोणताही वाद न घालता त्याच्या मागोमाग ती जेवायला गेली. पण जेवण जात कुठे होतं? तिने बळेबळे थोडंसं खाल्लं. तिथून पुढे दोघं जवळच्या देवळांमध्ये देवदर्शन करून आले. देवदर्शन नावापुरतंच, पण मनाला कुठेही शांती मिळत नव्हती. तिचं सगळं लक्ष वेदांगकडे लागून राहिलं होतं. वेदांग अजूनही रडत असेल का? पण तो रडला असता तर त्याने फोन केलाच असता. पण यांच्या आईने त्याला फोन लावून दिला नसेल तर? पुन्हा एकदा ती नकारी विचारांच्या चक्रात अडकली. माधव फक्त तिच्याकडे पाहत होता. संध्याकाळी माधव तिला घेऊन शांत टेकडीवर गेला. तिथेही काही गप्पा मारायच्या ती मनस्थितीत नव्हती. शांत शांत बसून होती. त्याने सरळ फोन काढला आणि चक्क घरी व्हिडिओ कॉल केला. आईने फोन उचलला. आईंशी थोडा वेळ गप्पा मारल्यानंतर माधवरावांनी मुलं कुठे आहेत, त्यांना फोन दे असं म्हटलं तेव्हा रोहिणी अधिकच सजग झाली. वेदांगला पाहायला तिचे डोळे आसुसले होते, पण समोरचा नजारा पाहून तिला बरं वाटलं. वेदांग आणि हिमांशू दोघेही छान खेळत होते. आईला पाहताच वेदांगला खूप आनंद झाला. आई, तू कधी येणार? आजी म्हणत होती तुझं आणि बाबांचं काहीतरी महत्त्वाचं काम आहे, मग अजून थ्री डेजने तुम्ही येणार. वेदांग समजूतदारपणे बोलत होता. हो बाळ. वेदू, तू कसा आहेस? आजीला त्रास तर नाही दिलास ना? हिमांशूशी भांडलास तर नाही ना? रोहिणीने विचारलं. आई, मी हिमांशूबरोबर भांडत नाही. हिमांशू मला खूप सारी खेळणी पण देतो आणि आजी आमचे खूप लाड करते. आम्हाला फिरायला घेऊन गेली होती. आई, आजीने की नाही आज छान उपमा केला होता. त्यात वाटाणे घातले होते, दाणे घातले होते. आजीने स्वतः भरवला मला.
उपम्याचं कौतुक ऐकून रोहिणीला आश्चर्य नव्हे तर धक्का बसला. तू खाल्लास उपमा? तिने आश्चर्याने विचारलं. हो, आजीने खूप छान केला होता. हा उपमा छान होता. तो आपल्या दुसऱ्या आजीने दिला होता ना तसा थंड नव्हता आणि ह्याला खराब वास पण येत नव्हता. उलट खोबऱ्याचा, कोथिंबिरीचा छान छान वास येत होता. चव पण यम्मी होती. जमेल तशा शब्दात आपल्या भावना वेदांग मांडायचा प्रयत्न करत होता. आई, तू माझी काळजी नको करूस, पण काम झाल्यावर माझ्यासाठी आणि हिमांशूसाठी खूप सारी खेळणी आणि खाऊ घेऊन ये हां. बाय बाय, आता मला आजीबरोबर गार्डनमध्ये जायचंय. असं म्हणून त्याने फोन ठेवून देखील दिला. आणि एकाएक अचानक रोहिणीला रडू फुटलं. इतक्या वर्षानंतर वेदांगला उपमा का चालत नव्हता याचं कारण तिला आत्ता आज मिळालं होतं. म्हणजे अशोकरावांच्या आईंनी जो उपमा दिला होता तो विटलेला थंडगार उपमा होता आणि त्यामुळेच वेदांगला उलट्या झाला होता. उपम्याची तीच नकोशी आठवण त्याच्या मनात कायम राहून गेली होती. पण आज मात्र या आजीने ती आठवण किती सहजपणे प्रेमाने पुसून टाकली होती. एवढंच नव्हे तर मायेची, प्रेमाची, उपम्याची एक नवीन आठवण त्याच्या मनात खोल रुजवली होती. या सगळ्या विचारानेच तिचे अश्रू थांबत नव्हते. तुम्हाला काय वाटतंय ते मी समजू शकतो. खरं सांगू का, आपण सगळे एकाच नावेत आहोत. थोड्याफार फरकाने प्रत्येकाची दुःख तीच. आपण सगळेच मायेला प्रेमाला आसुसलेलो आहोत. अगदी त्या जिगसॉ पझलसारखं प्रत्येकाच्या स्वभावाचे तुकडे वेगवेगळे. पण आता मात्र आपल्याला ते सगळे तुकडे एकमेकांच्या आयुष्यात प्रेमाने बसवायचे. देवाने संधी दिली ही आपल्याला. तेव्हा एकमेकांना आनंदी ठेवत, समजून घेत प्रवास करूया. सगळ्यांनाच एकमेकांची गरज आहे. थोडं देऊया, थोडं घेऊया, एकमेकांबरोबर वाटूया, म्हणजे खरंच आपला आयुष्याचा प्रवास छान होईल. माझ्यावर विश्वास ठेवा. ज्या क्षणी तुमच्याशी लग्न केलं त्या क्षणापासून वेदांगला आपला मुलगा मानलाय मी. हो, आता काही गोष्टी अचानक नाही बदलणार. काही गोष्टी जशा तुमच्यासाठी कठीण आहेत तशा माझ्यासाठी देखील कठीणच आहेत. पण एकमेकांच्या मदतीने ते सोप्या करूयात. सगळं एकदम नाही होणार, पण हळूहळू एकमेकांच्या सहवासाने मनातल्या अढी कमी होतील. एकमेकांबद्दल प्रेम निर्माण होईल. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची कायमची, ही दोन्ही मुलं आपली आहेत, आपल्या दोघांची. दोघांसाठी चांगलं भविष्य निर्माण करूया. काळजी करू नका, वेदांगची आणि अगदी स्वतःची देखील. आयुष्यभर आता मी तुमच्यासोबत असणार आहे. तिचे डोळे अजूनही लाल होते. अश्रुधारा थांबत नव्हत्या. एवढी वर्ष मनात साठलेलं दुःख हळूहळू बाहेर पडत होतं. एवढी वर्ष रिकामी असलेली तिची झोळी परमेश्वराने अचानकपणे भारंभार भरून टाकली होती. तो सगळा आनंद, ते प्रेम ओथंबून वाहत होतं. त्याने खिशातला रुमाल बाहेर काढला आणि अलगद तिचे डोळे पुसले. तिला गदगदून आलं. हळूच तिने दोघांमध्ये अंतरासाठी ठेवलेली पर्स बाजूला केली आणि ती त्याच्यापाशी सरकली.
त्याचा हात हातात घेऊन ती रडू लागली. आज आयुष्यात पहिल्यांदा कुणाचा तरी भक्कम आधार तिला मिळाला होता. रडायला, हसायला, आयुष्य जगायला. ती मनसोक्त रडली. ती शांत झाल्यावर त्याने विचारलं, आता हळूहळू निघूया. थोडं स्टेशनवर जाऊन येऊ. उद्याच्या ट्रेनचं बुकिंग करावं लागेल ना? तो म्हणाला. साडी झटकत ती उठली आणि म्हणाली, त्याची आता अजिबात गरज नाही. माझी दोन्ही मुलं त्यांच्या आजीपाशी अगदी आनंदात आणि सुखरूप आहेत. पण मला मात्र आता खूप भूक लागली आहे. लागणारच. दुपारी जेवण देखील तुम्ही नीट घेतलं नाही. मुलांच्या काळजीने खाणंपिणं व्यवस्थित होत नाहीये तुमचं. तो म्हणाला. तुम्ही माझी काळजी फक्त करता, पण मला आपलं मानत नाहीत. असंच आहे ना? लटक्या रागाने तिने विचारलं. म्हणजे? समजलं नाही मला. असं का म्हणता? काही चुकलंय का माझं? घाबरत घाबरत त्याने विचारलं. चुकलंच. त्याच्याशिवाय का मी असं बोलतेय? आता एकत्र प्रवास करायचा ठरलंय ना, मग आयुष्यभर अहोजाहोच करणार का मला? मला फक्त रोहिणी म्हणा. तो हसला. मग मलाही नुसतं माधवच म्हटलेलं ऐकायला आवडेल. तो म्हणाला. तसा मी प्रयत्न करेन, पण त्याआधी काहीतरी खायला जाऊया का? दोघेही उठले आणि चालायला लागले. संध्याकाळ झाली होती. ते एका हॉटेलमध्ये गेले. त्याने मिसळ मागवली, पण तिने मात्र उपमा. त्याला फार आश्चर्य वाटलं नाही, कारण उपम्यामागची स्टोरी त्याला न सांगता कळली होती. वेदांगबरोबर तिनेही उपमा सोडला होता. कितीतरी वर्षांनी तिने उपमा मागवला होता. मनसोक्त तिने तो उपमा खाल्ला. उपमा एवढ्याच मनसोक्त गप्पाही तिने मारल्या. अहो, उद्या सकाळीच इथल्या मार्केटमध्ये आईसाठी साडी घेऊ. मुलांसाठी छान खेळणी घेऊ. आणि तुम्हालाही दोन चांगले टी शर्ट घेऊयाच. एक निळ्या रंगाचा आणि एक व्हाईट रंगाचा. ती बोलत होती आणि तो प्रेमाने तिच्याकडे पाहत होता. मग तुलाही एक छान लाँग स्कर्ट घे की. तो म्हणाला. अहो नको, या वयात कुठे? दोन मुलांची आई आहे मी. कॉलेजकुमारी नाही. त्याच्या हातावर हलकीच चापटी ती मारत ती म्हणाली, असू दे गं. जरूर तेवढ्या मर्यादा ठेवून आपल्याला आनंद देतील अशा सगळ्या गोष्टी आपण करायच्या. आत्ता या क्षणापासून. समजलं ना? तिला दटावत तो म्हणाला. लाँग स्कर्ट घालायची तिचीही इच्छा होतीच. फक्त इतकी वर्षे ती दाबून टाकली होती. मनाचा आनंद चेहऱ्यावर पसरला. उरलेले तीन दिवस अजून काय काय करायचं त्याच्या गप्पा सुरू झाल्या. त्याच्या डिशमधली मिसळपाव तिच्या हातात आणि तिच्या ताटातला उपमा त्याच्या चमच्यात होता. जुन्या जखमा भरत होत्या. नवीन आठवणी उपम्यावरच्या खोबऱ्या कोथिंबिरीसारख्या सजू लागल्या होत्या. जुन्या प्लेटमधला शिळा उपमा बाजूला सारला गेला होता आणि नव्या उपम्याची प्लेट हळूहळू का होईना सजत चालली होती.